जे उपोषण सुरू केलेलं होतं त्यांनी आणि ह्या उपोषणादरम्यान एकच मराठ्यांची जी चाळीस वर्षापासूनची मागणी होती की मराठ्यांना ओबीसीमधून आरक्षण भेटलं पाहिजे आणि तेही कायद्यात टिकणारं पन्नास टक्क्याच्या आतलं आरक्षण भेटावं, या मागणीसाठी हा लढा उभा राहिलेला आहे आणि याच याच्यासाठी सर्व मराठा समाज हा महाराष्ट्रात एकवटलेला आहे, एवढं या ठिकाणी सांगू शकतो.
हिंगोलीमध्ये तुम्ही त्यांना पाठिंबा म्हणून उपोषण करत आहेत, आपल्यासोबत किती लोक सहभागी आहेत?
आज हिंगोलीमध्ये ज्या ज्या वेळेस मा मनोजदादा उपोषणाला बसले होते, आता हे सहाव्या वेळेस उपोषणाला एक वर्षात बसलेले आहेत, त्यामध्ये आजचा सहावा दिवस त्यांचा आहे. तर हिंगोलीमध्ये आम्ही या ठिकाणी आमरण उपोषणाला त्यांना पाठिंबा म्हणून समर्थनार्थ बसलेले आहोत. त्यामध्ये मी स्वतः आहे, आमचे ज्येष्ठ त्र्यंबकरावजी लोंढे काका आहेत, त्यानंतर रमेशरावजी जाधव इडोळीचे आहेत, ज्ञानेश्वर जगताप इसापूर रमण्याहून ते इथे आलेले आहेत, त्यानंतर परमेश्वर तांबिले या ठिकाणी उपोषणासाठी इथे आम्ही पाच जण आमरण उपोषणाला या ठिकाणी बसलेले आहोत.
शासनानं कडक भूमिका घेतलेली आहे. अ, काही तुमच्या कार्यकर्त्यावर आंतरसराटीमध्ये गुन्हे पण दाखल झालेत आणि त्या ठिकाणी एकूण तीन उपोषण झालं त्या गटामध्ये, तर तिथं भांडण्यास शक्यता आहे. तर त्याच धर्तीवर परभणी आणि जालना बंद आहे. हिंगोलीचं काय आहे संदर्भात?
मनोज जरांगे पाटील जे संयमाची आणि शांततेची भाषा या ठिकाणी सांगतात, त्याच पद्धतीचं आंदोलन गरजवंत मराठे करत आहे. परंतु काही आमचेच बांधव ते कुठल्या राजकीय पक्षाची बाजू घेण्यासाठी आणि त्यांना राजकीय त्यांचा कुठंतरी फायदा होण्यासाठी त्यांच्या म्हणण्यावर असो म्हणायला हरकत नाही, तर त्यांच्या थ्रू काही जण यात द्वेष पसरवण्याचं काम करत आहेत, दोन समाजामध्ये ते निर्माण करायचं काम करत आहेत, असं या ठिकाणी जरांगे पाटलाच्या म्हणण्यावरून असं आम्हाला वाटतं.
सध्या जरांगे पाटलाची तब्येत खालावलेली आहे, प्रशासन काही दखल घेत नाही, दोन जिल्हे बंद आहेत. आपल्या जिल्ह्याची काय परिस्थिती? उपोषण करणं जम जमणार आहे का? हे तुमची शेवटची लढाई आता विधानसभा जवळ आलेली आहे.
उपोषणाचे आमचा महत्त्वाचा मुद्दा आहे, मनोजदादाचे आदेश आहेत, हा लढा गरजवंताचा आहे. लोकशाहीच्या मार्गाने संविधानिक पद्धतीने हा आम्ही लढा लढत आहोत आणि त्याच पद्धतीने लढा लढणार आहेत. उग्र रूप आंदोलनाला आणायचं नाही, जिथे उग्र रूप आणायचा हा आदेश जरांगे पाटलाचा नाही आहे, म्हणून शांततेच्याच मार्गाने हा लढा आम्हाला जिंकायचा आहे आणि इतर बंद ठिय्या आंदोलन, रास्ता रोको, त्यानंतर आम्हीही हिंगोलीमध्ये कालच मिटिंग झाली. प्रत्येक तालुक्याच्या ठिकाणी ठिय्या आंदोलन, आमरण उपोषण आहेत. हिंगोलीला आज पाच ठिकाणी पाच जण उपोषणाला, आमरण उपोषणाला बसलेले आहेत. सोबत ठिय्या आंदोलन आहे. खानापूर चित्ता येथे आमरण उपोषणाला दोन बांधव बसलेले आहेत. कळमनुरी येथे आता चार वाजता बांधव बसणार आहेत. वसमतला ठिय्या आंदोलनाला बांधव बसलेले आहेत आमरण उपोषणाला. हट्टा येथे पाच दिवसापासून आता पाचवा दिवस आहे. पुष्पक देशमुख म्हणून आणि त्यांचे कुट्टे म्हणून आहेत आमचे बांधव.